भारती विद्यापीठाला नॅकचा A+ दर्जा प्राप्त झालाय.
भारती विद्यापीठात नॅकद्वारे A++ दर्जा प्राप्त भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय पुणे आणि त्याच्या घटक संस्था यांना नुकतीच राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद नॅकच्या समितीनं भेट दिली. या समितीनं भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय आणि त्याच्या घटक संस्था तसंच विविध विभाग यांचं सर्वेक्षण केलं आणि आपला अहवाल सादर केला. या अहवालानुसार राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद नॅक यांच्याकडून भारतीय विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयास मानाचा A++ हा दर्जा प्राप्त झाला आहे. सोलापुरातील Abhijit Kadam Institute of Management and Social Sciences Solapur ही भारतीय विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाची घटक संस्था असून A++ हा दर्जा प्राप्त झाला आहे. दरम्यान A++ दर्जा मिळवण्यासाठी योगदान दिल्याबद्दल इन्स्टिट्यूटचे संचालक प्राध्यापक डॉक्टर SB Sawant यांनी सर्वांचे आभार मानले आणि अभिनंदन केलं.
भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय पुणे व त्यांच्या घटक संस्था यांना नुकतेच नॅकच्या समितीने भेट दिली व सर्वेक्षण करून अहवाल सादर केला. त्या अहवालानुसार भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय व त्याच्या घटक संस्था यांना नॅकद्वारे 3.60 CGPA मिळाला व सर्वोच्च असा A++ दर्जा प्राप्त झाला आहे. भारतातील 4 ते 5% विद्यापीठांनाच A++ दर्जा प्राप्त आहे, त्यात भारती विद्यापीठाचा समावेश होतो. सोलापुरातील Abhijit Kadam Institute of Management and Social Sciences Solapur ही भारती विद्यापीठाचीच घटक संस्था असून इन्स्टिट्यूटलाही A++ दर्जा प्राप्त झाला आहे. यामध्ये समितीने इन्स्टिट्यूटतर्फे राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांचे कौतुक केले.
या प्रक्रियेमध्ये भारतीय विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाचे कुलपती प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव कदम, भारतीय विद्यापीठाचे कार्यवाह व प्र कुलगुरू डॉक्टर विश्वजित कदम, कुलगुरू डॉक्टर विवेक सावजी, रजिस्ट्रार जी जयकुमार तसंच विद्यापीठाचे नॅक कोऑर्डिनेटर डॉक्टर पोरे तसंच इतर सर्व विभाग प्रमुख यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभल्याचं यावेळी सांगण्यात आलं.